नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आम्ही चाललो आहोत मूवीला. ती कोणती मूवी आहे, काय आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. चला तर आपण रेडी होऊया. मी झाली आहे रेडी, चला तर आपण निघूया. तर आम्ही निघालो आहोत मूवीला. साथी के साथ, साथी हाथी. भारी क्लायमेट झालंय इकडे, मस्त पाऊस पडलेला आहे. आता आम्ही पोहोचलोय थिएटरमध्ये, बघूया. आम्ही अशी दिसतोय, मी अशी दिसते, तुम्ही सांगा कशी दिसते. पचका आम्हाला जायचं होतं थर्ड फ्लोअरवरती, आम्ही गेलो फोर्थ फ्लोअरवरती. आम्ही आता परत खाली चाललोय. आम्ही बघून आलो धडक टू, आम्हाला मूवी आवडला, पण जेवढं त्या मूवीमध्ये दाखवलं ते आता आत्ताच्या काळामध्ये तसं काही चालत नाहीये. तर तुम्ही जेव्हा स्वतःहून बघाल तेव्हा तुम्हाला पण असंच फील होईल की आता असं काही राहिलेलं नाही. तर आता आम्ही चाललो आहे लंच डेटवरती. खूप दिवस झाले आम्ही असं हॉटेलमध्ये गेलो नाहीये आणि आम्ही जेव्हा पण येतो तेव्हा अशी ही बिल्डिंग बघतो. एक दिवस आपलं पण असं असेल. यायला लागलं, पण आम्हाला काय रेस्टॉरंट अजून तरी भेटलं नाहीये. सॉरी, व्हरायटी आहे, कपाट आहे, बेड आहे. म्हणजे फिरत मध्ये होतो आम्ही, पण आम्हाला हे असे वाले मॅट्रेस घ्यायचे होते म्हणून आम्ही आलोय बघायला. मध्ये चला तर आपण बघूया काय काय आहे.
तर तर आम्ही डिसाईड केलं आहे सुरमई थाळी खायचा. आमचा एक्सपिरियन्स कसा आहे, काय आहे, ते आपल्याला पुढे कळेलच व्हिडिओमध्ये. आता आम्ही आलो आहे पाटील किचनमध्ये. त्यांचा हा मेन्यू आहे, तर आपण बघूया मेन्यूमध्ये काय काय आहे. चिकन लॉलीपॉप, बोंबील फ्राय,
उधर से बना देखेगा.
बोंबील फ्राय पण आहे, मांदेली फ्राय पण आहे. वाव, सर्व वाचू का मी?
बात करने का तो बात कर सकते
शायद. तर बस. आमची ही थाळी सुरमई थाळी आलेली आहे. ही आहे सुरमई, हे आहे जवळा जवळा, हे आहे, हे काय होतं पण फिश करी आहे, हे प्रॉन्स करी आहे आणि सोलकढी आणि ही चटणी आणि ही आहे भाकर. तर खूप दिसायला तर खूप मस्त आहे. बघूया आता खाऊन कसं वाटतं. अच्छा, खाणे का भी रहता है.
बोल पहला मैं क्या ट्राई कर रहा
खाईला मी <laughs> जे सुरमई फ्राय. मला खूप सकाळपासून असं वाटत होतं की फिश फ्राय खाऊया आपण कसं ते. अच्छा.
बोल आता मैं ये ट्राई कर रही ये ट्राई कर रही.
हम्म. आता मी भाकरीसोबत करते प्रॉन्स करी, पण ह्याच्यामध्ये मला असे दोनच पीस भेटले, तुम्ही बघू शकता. आपण ट्राय करूया. हम्म. I think हे नारळाच्या तेलामध्ये बनवलेली आहे असं वाटतंय. टेस्ट पूर्ण नारळाच्या तेलाची येते. आणि हे जे आहे ते
अभी माइक नहीं है तेरे पास.
फिश करी आहे. हे जे आहे ते फिश करी आहे. ह्याच्यामध्ये जास्त कोकोनटचा फ्लेवर येतं, म्हणजे ती कोकोनट फिश करी आहे. ओव्हरऑल मला आवडलं.
सोलकडी.
<laughs>
फुल आहे. सोलकढी बाद में भी दे सकते हो उसके लिए.
टेस्ट करना मैं खाऊं नहीं.
दे. तर मी सोलकढी पण ट्राय करते, कशी लागते. हम्म. मस्त आहे.
तो फिश कड़ी,
<laughs>
लिंबू,
बापरे बापरे बापरे,
कांदा,
काय बोलू,
जन्नत.
पण आम्ही जसं एक्सपेक्ट केलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त चांगलं आहे,
खूप जास्त चांगलं.
खूप जास्त चांगलं आहे.
ये अलग राइस है लेकिन मजा आ रहा है.
हम्म, मोठा तांदूळ आहे, जाडा.
इंद्रायणी है, घर पे नहीं खाएंगे अपन.
हम्म. नाही नाही. तुम्ही बघू शकता आम्हाला इतकं आवडलेलं आहे आणि माझा नवरा काय थांबायला मागत नाही आहे.
बोंबील फ्राय.
खूप मस्त होतं, खूप म्हणजे खूप मस्त. खूप म्हणजे खूप मस्त होतं, आम्हाला खूप आवडलं. मी माझ्या फ्रेंड्सना पण रेफर करेन, माझ्या फॅमिलीला पण घेऊन येईल, इतकं सुंदर होतं. हां, खूप खूप छान, खूप छान.
झालं जेवण?
मला म्हणजे आम्ही असं एक्सपेक्ट नव्हतं केलेलं की असं असेल करून किंवा खूप म्हणजे टेस्ट पण खूप छान होती आणि स्पेशल थाली पण होती, ते पण खूप छान वाटलं आम्हाला.
असं. ओके. तुम्ही कुठली आता सुरमई थालीच घेतली होती ना?
ओव्हरऑल ओव्हरऑल आम्हाला हां हो, सुरमई थाली.
कारण आपले मसाले वगैरे आम्ही स्वतः प्रिपेअर केले.
हां, मस्त मस्त लागले, मस्त होतं.
Okay, thank you.
Thank you.
माझ्यासोबत येतोय तो, तो मला बोलतोय की हा आपण रिव्ह्यू घ्यायचा, रिव्ह्यू घ्यायचा, आणि हा फक्त माझ्यासोबत नावाला येतो की चल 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 चल, पण मला तिकडे सपोर्ट नाही करत की हा तू असं बोल, तू हे बोलायला पाहिजे की मी बोलते. त्याच्या मागून पण तो काही बोलत नाहीये, काही म्हणजे काही बोलत नाहीये, तो फक्त माझी मजा घेतोय. आणि मला असं वाटलं पण नव्हतं की मी जाऊन तिकडे एवढं सर्व बोलेल.
ते मी जे काही मी बोलली आहे. तर आमची मूवी पण झाली, जेवण पण झालं, आम्ही चाललोय घरी. पुढे जर मी काही व्हिडिओ बनवले तर मी ह्याच्यामध्ये ॲड करेलच. बाय. हे जे पाटील किचन आहे ते आम्हाला खूप आवडलेलं आहे, दिल खुश केलेलं आहे. इकडे समोर असा थिएटर आहे आणि या थिएटरच्या अपोजिटलाच हे पाटील्स किचन आहे. खूप मस्त आहे. पर्यंत असं चालतंय.
अभी अभी ना थोड़ा लोगों के सामने तो बिंदास बोलना चालू करना पड़ेगा.
हां, तर मी लोकांच्या समोर बिंदास बोलायला चालू केलेलं आहे. जे की जे की जे की आम्ही ट्रायच करत आहोत. हे जे की होतं कोपरखैरणे स्टेशन. तर आता आम्ही आलो आहे घरी, खूप दमलो आणि ओव्हरऑल आमचा एक्सपिरियन्स जो आजचा होता तो खूप छान होता. आम्हाला मूवी पण आवडली आणि आम्ही जे रेस्टॉरंटला गेलो होतो ते पण खूप छान होतं. ओव्हरऑल खूप छान होतं. आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.